मोठे कडवान गावात तरुण आणि गावकऱ्यांनी श्रमदानातून वाहून गेलेला रस्ता केला तयार. गावकऱ्यांना शेतात आणि स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता पावसात वाहून गेल्याने होत होती गैरसोय. ग्रामपंचायत आणि प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही दुर्लक्ष होत असल्याने श्रमदानातून केली रस्त्याची दुरुस्ती. नवापूर तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीत मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्याच पावसात मोठे कडवान गावातील स्मशानभूमी आणि शेत शिवारात जाणारा रस्ता वाहून गेला होता. त्यामुळे अनेक अडचणी निर्माण होत होत्या. पावसाळ्याचे दिवस असल्याने शेतात अनेक कामं सुरू असून रस्ता नसल्याने शेतकऱ्यांना आणि गावात कुणी मृत्युमुखी पडले तर स्मशानात जाण्यासाठी अडचण होत होती. या संदर्भात ग्रामपंचायत कार्यालय आणि प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करण्यात आल्या, मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याने गावातील तरुण तसेच उपसरपंच आणि नागरिकांनी श्रमदान करून रस्ता तयार करून नवीन आदर्श उभा केलाय.
मी उपसरपंच, मोठे कडवान, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. हा रस्ता स्मशानकडे आणि शेतरस्ता आहे. हा ग्रामसेवक आणि सरपंचांना वारंवार सांगूनसुद्धा हा तयार केला नाही. याच्या अगोदर दोन वर्षा अगोदर दोन तीन मोहित झाले होते, तेव्हासुद्धा या फरशीचं काम केले नव्हते. शेवटी ग्रामस्थांनी मिळून हा रस्ता आम्ही तयार केला आणि अंतिम विधी केली आहे.